मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सध्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू असताना मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा दिसून येत आहे. काँक्रिटीकरणावरती टाकलेली गोणपाट सध्या आग पकडत असून वाहन चालकांसाठी आणि वाहनांसाठी धोकादायक ठरत आहे. या महामार्गावर महालक्ष्मी ते दहीगावपर्यंत या गोणपाटांना आग लागली असून धोकादायक स्थितीत वाहन चालक आपले वाहने चालवत आहेत. मात्र येथे महामार्ग प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांचा मोठा निष्काळजीपणा समोर आला आहे. या आग लागलेल्या गोणपाटांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.